खरं तर काही गोष्टी योगायोगानं घडतात की ठरवून घडवून आणल्या जातात हा प्रश्न पडतो. आणि असंच काहीसं बिहारमध्ये घडलंय. म्हणजे बघा, विधानसभा निवडणुकीला अवघा एकच महिना बाकी असताना प्रमुख पक्ष राजदचे अध्यक्ष लालू प्रसाद यादव, त्यांचा मुलगा Tejashwi Yadav आणि माजी मुख्यमंत्री Rabri Devi यांच्यावर असणाऱ्या I R C T C प्रकरणात आरोप निश्चित झालेत. मग आता प्रश्न असा की हा योगायोग आहे की भाजपची चाल? नाही, भाजपची चाल असा आरोप आम्ही नाही करत आहे, तर तेजस्वी यादवांनी तशी पोस्ट टाकली. आणि मग या सगळ्यांचा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो, काय होतं ते प्रकरण, नेमकं काय झालं होतं, चला सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. बिहारच्या निवडणुका जाहीर झाल्यात. अगदी एका महिन्यावर निवडणुकीचा रणसंग्राम उभा ठाकलाय. यंदा एनडीए, जेडीयू विरुद्ध काँग्रेस RJD महागठबंधन आणि प्रशांत किशोर अशी थेट लढत असणार आहे. पण या सगळ्या राजकीय वातावरणात एक मोठी बातमी समोर आली. I R C T C घोटाळा प्रकरणात लालू प्रसाद यादव, त्यांचे पुत्र Tejashwi Yadav आणि Rabri Devi यांच्यावर आरोप निश्चित झालेत. म्हणजे बघा, दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात लालू प्रसाद यादव रेल्वे मंत्री होते. त्यांच्या या कार्यकाळात त्यांनी अनेक सुधारणा केल्या. आजही याच्याबद्दल शाळा कॉलेजांमध्ये शिकवलं जातं. पण याच काळात रेल्वेशी संबंधित हॉटेल वापर वाटप प्रकरणात त्यांच्यावर घोटाळ्याचे आरोप झालेत आणि निवडणुकीच्या तोंडावर हे प्रकरण पुढे आल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. या प्रकरणाचा निवडणुकीवर थेट परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र हा घोटाळा नेमका काय होता आणि रेल्वे मंत्री असताना लालू प्रसाद यादवांनी चांगलं काम केलं असं का म्हणलं जातं, हे सगळंच आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, तेवीस मे दोन हजार चार रोजी युपीए सरकारमध्ये लालू प्रसाद यादव यांनी रेल्वे मंत्रीपदाची सूत्र हाती घेतली आणि भारताचे एकतीसावे रेल्वे मंत्री बनले. त्यांनी रेल्वेचं तब्बल नव्वद हजार कोटींचं नुकसान थांबवत उलट नफा मिळवून दिला. पाच वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीत रेल्वेनं दोन लाख तीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक केली. दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात रेल्वेच्या मालवाहतुकीत नऊ टक्क्यांनी वाढ झाली. लालू प्रसाद यादव यांनी प्रवाशांसाठी ट्रेनच्या आसनांची संख्या वाढवली, ज्यामुळे रेल्वेला मोठा नफा झाला. दिल्ली अमृतसर, हावडा दिल्ली, दिल्ली पटना अशा मार्गावर विशेष गाड्या सुरू झाल्या. सामान्य प्रवाशांना एसी डब्यांचा अनुभव परवडणाऱ्या दरात मिळावा यासाठी नवीन नवीन प्रयोग लालू प्रसाद यादव यांनी त्यांच्या काळात केले. गरीब प्रवाशांसाठी ही सुविधा वाढवल्या. त्यांनी रेल्वे आणि काश्मीरला जोडणारी नवी रेल्वे लाईन साकारली. याच काळात रेल्वेनं पहिल्यांदा मोठा नफा मिळवला. पंचवीस मे दोन हजार नऊ रोजी त्यांनी रेल्वे मंत्रिपदाचा कार्यकाळ पूर्ण केला. आजही त्यांच्या कार्यकाळातील हा जो पिरियड होता तो गोल्डन पिरियड मानला जातो आणि अनेकदा त्यांच्या शैलीची, त्यांच्या काम करण्याच्या शैलीची चर्चा होती.
आता त्यांच्यावर जो आरोप झालाय हा रेल्वे घोटाळ्याच्या संबंधी जो तो काय आहे जाणून घेऊयात. लालू प्रसाद यादव यांच्या विरुद्ध या घोटाळ्याचा आरोप रेल्वे हॉटेल्सच्या निविदा प्रक्रियेपासून सुरू झाला. म्हणजे दोन हजार पाच आणि सहा मध्ये रेल्वे मंत्री असताना लालूंनी I R C T सीच्या रांची आणि पुरी येथील दोन बी एन आर हॉटेल्स भाड्याने चालवण्यासाठी निविदा काढली. आता या निविदा प्रक्रियेत अनियमितता झाल्याचा आरोप आहे आणि हॉटेल्स चालवण्याचा करार सुजाता हॉटेल्स प्रायव्हेट लिमिटेड या कोचर बंधूंच्या कंपनीला देण्यात आला. म्हणजेच टेंडर कोचर यांना मिळाला आणि त्यांना त्याचा आर्थिक फायदाही झाला, तो होणारच होता. आता याच व्यवहाराच्या बदलात झालं काय, तर पाटण्यातील बेली रोडवरील तीन एकर जमीन कोचर यांच्या मालकीची होती आणि ती सरला गुप्ता यांची company Delight Marketing Company Limited अर्थात डी एम सी एल याला विकण्यात आली. आता त्यांचा यात काय संबंध सांगते, तर सरला गुप्ता या लालूंचे सहकारी असलेल्या प्रेमचंद गुप्ता यांच्या पत्नी आहेत. त्यामुळे ही जी जमीन आहे ती अप्रत्यक्षरित्या लालूंच्या कुटुंबाशी जोडली गेली. आता बघा, पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पाच रोजी कोचर यांनी ही जमीन डी एम सी एल ला फक्त एक पॉईंट सत्तेचाळीस कोटी रुपयात विकली. शिवाय ही जी जमीन होती ती शेतीची जमीन असल्याचा दावा करून सर्कल रेटपेक्षा खूप कमी किमतीत या जमिनीचा व्यवहार करण्यात आला आणि मुद्रांक शुल्कही चुकवण्यात आलं. आणि नंतर दोन हजार दहा ते दोन हजार चौदाच्या दरम्यान ही जी मालमत्ता आहे ती लालूंच्या कुटुंबांची कंपनी लारा प्रोजेक्ट्सकडे फक्त आणि फक्त पासष्ट लाख रुपयात हस्तांतरित करण्यात आली. जेव्हा या जमिनीचे सर्कल, या जमिनीचे सर्कल रेट मूल्य सुमारे बत्तीस कोटी रुपये होतं आणि बाजारभाव मूल्य चौऱ्याण्णव कोटी रुपये होतं. म्हणजेच टेंडर कोचर यांना देण्यात आलं आणि त्याचा अप्रत्यक्ष फायदा कमी किमतीत जमीन खरेदी करून लालूंच्या कुटुंबाला मिळाला असा आरोप आहे. या संपूर्ण व्यवहारावर Central Bureau of Investigation सीबीआयनं चौकशी सुरू केली. सीबीआयच्या मते लालूंनी रेल्वे मंत्री असताना कोचर बंधूंना हॉटेल्स भाड्याने दिली आणि त्या बदल्यात त्यांना जमिनी मिळाली. आणि याच प्रकरणात सात जुलै दोन हजार सतरा रोजी सीबीआयनं लालू प्रसाद यादव आणि इतर पाच जणांविरोधात एफ आय आर दाखल केला आणि त्यांच्या बारा ठिकाणावर छापे टाकले. अशा प्रकारे हॉटेलच्या निविदेपासून सुरू झालेला हा व्यवहार शेवटी मोठ्या जमिनीचा व्यवहार ठरला, जो लालूंच्या कुटुंबियांच्या नावावर गेला आणि त्यामुळं त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. आता इथंपर्यंत प्रकरण तुम्हाला समजलं असेल. आता या सगळ्याचा तपास सुरू होता, अनेकदा समन्स बजावले गेले, कोर्टात केस सुरू होती आणि हा सगळा तपास सुरू असताना ऐन निवडणुकीच्या तोंडावर तो तपास पूर्ण झाला आणि न्यायालयानं मान्य केले की हा घोटाळा लालू प्रसाद यादव यांच्याच माहितीनं रचला गेला होता. या प्रकरणात लालू प्रसाद यादव कुटुंबाला फायदा झाला. कराराच्या बदल्यात Rabri Devi आणि Tejashwi Yadav यांना कमी किमतीत जमीन मिळाली. दिल्लीच्या राऊस अव्हेन्यू न्यायालयानं R J D supremo Lalu Prasad Yadav आणि बिहारचे विरोधी पक्षनेते Tejashwi Yadav यांच्यावर सर्व आरोपांविरोधात निश्चित म्हणजे आरोप जे होते ते निश्चित केल्यामुळं आता या प्रकरणात यादव कुटुंबाला खटल्याला सामोरं जावं लागणार आहे. आणि यावरच बोलताना तेजस्वी यादवांनी ट्विटरद्वारे एक ट्विट केलंय. यावर त्यांनी भाजपमध्ये टीका केली आहे. हे ट्विट बघा, त्यात त्यांनी म्हणलंय, जोपर्यंत दंगाई आणि संविधान विरोधी बीजेपी सत्तेमध्ये आहे तोपर्यंत माझं आयुष्य आहे, तोपर्यंत मी बीजेपीशी लढत राहीन. तुफानांशी अर्थात वादळाशी लढण्यातच वेगळा आनंद आहे. आम्ही संघर्ष मार्ग निवडलाय. संघर्षाच्या मार्गावर चालत चालत प्रवासी बनून नक्की येऊ. एका महिन्या अगोदर बिहारात येऊन गृहमंत्री अमित शहांनी आम्हाला धमकी दिली होती, ते आम्हाला निवडणूक लढण्याच्या योग्यतेचे ठेवणार नाहीत असं ते म्हणाले होते. पण आम्ही लढू आणि जिंकू. आम्ही बिहारी आहोत. बिहारी बाहेरच्यांपासून घाबरत नाहीत. जय बिहार, जय बिहारी, असं ट्विट तेजस्वी यादव यांनी केले. म्हणजे हे जे प्रकरण आहे ते निवडणुकीच्या तोंडावर उघड झाले, ते न्यायालयीन किंवा तातडीचं नसून भाजप जाणीवपूर्वक बाहेर आणत असल्याचा आरोप तेजस्वी यादव यांनी केलाय. विरोधक नेहमीच असा आरोप करतात की भारतीय जनता पक्ष हा कायद्याचा, न्यायालयाचा वापर करून लोकांना धमकवतो, लोकांना धमकवण्यासाठी, पक्षात घेण्यासाठी आणि स्वतःच्या फायद्यासाठी करत असतं. अनेकदा भाजप म्हणजे वॉशिंग मशीन असंही विरोधक टोला लगावतात. आता बिहारमध्ये या घडलेल्या घटनेनंतर असाच प्रश्न विचारला जातोय का? हा प्रश्न विचारायला वाव आहे का? हा प्रश्न म्हणजे असं उपस्थित होतो. तर या प्रकाराचा राजकारणावर नक्कीच परिणाम होणार आहे. जसं की पूर्वी चारा घोटाळा प्रकरणात लालू प्रसाद यादव यांचं नाव आलं तेव्हा त्यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. शिवाय अनेक भ्रष्टाचाराचे आरोप त्यांच्यावर झाले, यामुळे देखील त्यांची राजकीय कारकीर्द डावलली जात होती किंवा खालावली होती. आणि आता बिहारच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या घडामोडी घडल्यानं परिणाम सकारात्मक होईल की नकारात्मक, तो सकारात्मक कोणासाठी होईल, फायद्याचा कोणासाठी होईल, तोट्याचा कोणासाठी होईल, हे सगळं पाहणं रंजक ठरणार आहे. पण या प्रकरणात तुमचं मत काय? म्हणजे थोडंसं निवडणुकीजवळ निवडणूक जवळ आलं असताना हा जो आरोप आहे तो निश्चित झाला आणि तेजस्वी यादवांनी असा आरोपही केलाय, त्यावर तुमचं मत काय? कमेंटमध्ये आम्हाला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करायला विसरू नका.